तर तरुणीच्या कुटुंबियांशी राहुल गांधी फोनवर बोलणार आहेत. दुसरीकडे हर्षवर्धन सपकाळ आज कुटुंबियांची भेट घेणार आहेत. फोनवरून राहुल गांधी हे कुटुंबियांशी बोलणार आहेत अशी माहिती मिळतेय. तर फलटणमधील महिला डॉक्टरच्या कुटुंबियांशी ते आज फोनवरून संवाद साधतील आणि त्यांची विचारपूस करतील. साताऱ्यामधील फलटण येथे कार्यरत असलेल्या महिला डॉक्टरचे आत्महत्या प्रकरण सध्या राज्यभरात चर्चेत आहे. या अहवालामध्ये डॉक्टर महिलेचा मृत्यू हा गळफास घेतल्यानं झाला आहे असं नमूद करण्यात आलंय. त्याचबरोबर डॉक्टर महिलेच्या शरीरावर इतरत्र कोणतेही आघात झालेला नाही असंही या अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. गेल्या काही दिवसांपासून डॉक्टर महिलेनं आत्महत्या केली नसून तिचा खून करण्यात आलाय असा दावा केला जातोय. तशी शंका खुद्द डॉक्टर महिलेच्या कुटुंबियांनी व्यक्त केली होती. आता शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर तिचा मृत्यू गळफास घेतल्यानं झाल्याचं समोर आलंय. असं असलं तरी एक गूढ मात्र अजूनही कायम आहे. त्याबाबत पोलीस सध्या तपास करतायत. महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी निलंबित PSI Gopal Badne आणि पोलीस अधिकारी प्रशांत बनकर यांना अटक करण्यात आलेली असून त्यांची चौकशी केली जाते. प्रशांत बनकर याला अटक केल्यानंतर गोपाळ बदाने हा देखील पोलिसांना शरण आला. त्याला कोर्टानं 5 दिवसांची कोठडी सुनावली आहे. तर प्रशांत बनकर याला आज पुन्हा एकदा कोर्टामध्ये हजर केलं जाईल. न्यायालयानं त्याच्या पोलीस कोठडीमध्ये आणखी 3 दिवसांची वाढ केली आहे. त्यामुळे 30 ऑक्टोबर पर्यंत त्याचा मुक्काम पोलीस कोठडीतच असेल.